नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या लोकसभा निवडणुकांचे निकाल टीव्हीवरती आपण सर्वच जण पाहत आहोत. त्या पार्श्वभूमीवरती भाजपला चांगलाच मोठा धक्का यावेळेस बसलेला आपल्याला दिसत आहे. मागच्या 2 टर्ममध्ये जे आहे भाजप वन हँड एक हाती सत्ता घेऊन ते विजयाकडे विजयाचा रथ त्यांचा चालत होता, परंतु यावेळेस त्यांना ब्रेक लागलेला आहे. यावेळेस त्यांना युती केल्याशिवाय पर्याय नाही हे आपल्या सर्वांना दिसून येत आहे आणि त्यामुळे सर्वच ठिकाणी या बाबतीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा एखादा खासदार निवडून येईल असं आपल्या सर्वांनाच वाटत होतं, परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या हाती देखील आता निराशाच पडलेली आहे. परंतु असं सर्व असताना देखील एक आंबेडकरवादी पठ्ठ्याचा थेट खासदार बनला आणि तेही जवळपास 1.5 ते 2 लाखाच्या लीडने तो खासदार बनलेला आहे. तर नेमकं तो कोण आहे आपण जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपल्या संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत होते. अनेक टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर अखेर काल आज म्हणजे 4 जून रोजी सर्वच ठिकाणचे निकाल जाहीर झाले. यामध्ये जे आहे भाजपला चांगलंच तोंडघशी पडावं लागले. एका ठिकाणी एका काळी ते जे आहे 400 पारचा नारा देत होते, परंतु त्यांच्या पदरी आता धड 300 जागा पडलेल्या नाही आहेत. तर चला पाहू, अशा असताना आता त्यांना चांगलाच फटका या ठिकाणी बसलेला आहे. आणि दुसरे एका काळी जो काँग्रेस पक्ष निर्जीव किंवा आता भारतातून हा पक्ष संपतो की काय असं वाटत असणारा तोच पक्ष आता चांगलीच आघाडी घेताना दिसत आहे. त्या पक्ष आता पुन्हा एकदा जिवंत झालेला आहे आणि त्या पक्षाने महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल अशा अनेक राज्यांमध्ये चांगलीच मुसंडी मारलेली आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी या पक्षाची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. परंतु तो जो आंबेडकरवादी पठ्ठ्या आहे त्याचं नाव आहे चंद्रशेखर आझाद, जो UPमधून जे आहे त्यांनी निवडणूक लढविली आणि त्या ठिकाणी त्यांनी विजय देखील मिळवलेला आहे. भाजपच्या उमेदवाराला त्यांनी चांगलीच कडी टक्कर दिलेली आहे. ज्या ठिकाणावरून ते उभे राहिले होते त्या ठिकाणी जवळपास त्यांनी 5,12,552 मते मिळवलीत आणि त्या उलट त्या ठिकाणी BJPचा जो उमेदवार उभा राहिला होता ओमकुमार, त्याला फक्त 3,61,079 मते मिळालेली आहेत. त्यामुळे या गोष्टीची सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. उत्तर प्रदेशमधील नगिना नावाचे एक त्या ठिकाणी मतदारसंघ आहे, त्या ठिकाणावरून ते उभे राहिले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी चांगलाच त्यांचा प्रभाव पाडलेला आहे.
तेव्हा ते त्यांनी शिकायला होतं की आपली ताकद कुठे आहे आणि कुठे संपते. जे अजित पवारांचे हल्लीच्या भाषेत अर्धवक्त आहेत, ते ज्यावेळेला तो पक्ष फुटला आणि ते वेगळे झाले तेव्हा काय सांगत होते की अजित पवारांची कार्यशैली इतकी प्रभावी आहे
चंद्रशेखर आझाद हे त्या ठिकाणावरून निवडून आलेत. संपूर्ण देश पातळीवर त्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा.
हो, आता समजा
आणि त्यांच्या
चॅनलवर
अजित पवार गेला तर
कार्यशैलीचा
नवीन असाल तर चॅनलला
घेते का वापस?
अनुभव
सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
हा.